जय महाराष्ट्र मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच उद्धव ठाकरेंसाठी दिलासा देणारी बातमी. उद्धव ठाकरेंच्या खासदारासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. ठाकरेंनी अखेर गुलाल उधळण्यास केली सुरुवात. मित्रांनो, बातमी काय आहे? राज्याच्या राजकारणामध्ये मुंबईत मतमोजणी झाली. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंचे गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर आणि शिंदेगटाचे नेते असणारे रवींद्र वायकर यांच्यामध्ये कडवट टक्कर झाली. या झुंजीमध्ये सध्या उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असणारे अमोल कीर्तिकर यांचा विजय दोन वेळा झाला. मात्र पुनर्मतमोजणीमध्ये पुन्हा त्यांचा पराभव झाल्याने ही निवडणूक थेट सुप्रीम कोर्टामध्ये गेली होती. याच्यावरती दोन पहिल्या सुनावण्या पार पडल्या असून रवींद्र वायकर आणि शिंदेला थेट त्यांनी नोटीसच बजावली असून आता हा उद्धव ठाकरेंच्या विजयाचा मार्ग सुकर करण्याच्या दृष्टीने पावलं टाकत असल्याचं विधान सध्या अमोल कीर्तिकरांचे वडील गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं आहे. गजानन कीर्तिकर जरी शिंदेगटात असले तरीसुद्धा आपला मुलगा अमोल कीर्तिकर याच्या विजयाची ते वाट बघत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना दहावा खासदार कधी मिळतो याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं असतानाच आता मात्र शिंदेगटाला कोर्टाने दणका देत उद्धव ठाकरे यांना दिलासा दिल्याची सध्या सर्वात मोठी बातमी येत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, सुप्रीम कोर्टामधून उद्धव ठाकरेंना दहावा खासदार मिळेल का आणि शिंदेगटाचे नेते असणारे श्री रवींद्र वायकर यांना कोर्ट घरी बसवेल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.